जय गुरु आज जिल्ह्याचे पालकमंत्री अजयभाऊ राठोड हो। यांना आज आम्ही निवेदन दिलं आहे का तुम्ही बिगरजचेच पालकमंत्री आहे का जे बाकी तालुक्यात आम्ही का धनावर दुःख राहतो का परंतु दिग्रजमध्ये संपूर्ण सुविधा मिळणार जाते परंतु आमच्या बाकी तालुक्यामध्ये जो यवतमाळ जो जिल्हा आहे हे शेतकरीसाठी प्रसिद्ध आहे दोन हजार तीन पासून शेतकऱ्यांनी शेतीवर अतिक्रमण केलाय अद्याप त्यांना हक्काचे पट्टे मिळते नाही दिव्यांगांना दोनशे पंच्याहत्तर रुपये मानधन मिळते महिने निराधार ना, नि, मिळत नाही व विविध समस्या आहे गोर गरिबांना अद्यापही प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल नाही मिळाले रमाईचे घरकुल नाही मिळाले व यवतमाळ जिल्ह्यामध्ये समाजाचा विकास या दूर आहे पार्टी समाजाला हक्काच्या सुविधा नाही आहे गुलाम समाजाला सुविधा नाही आहे या अशा अनेक बाबीवर पालकमंत्री साहेब आपण गंभीर्याने लक्ष हवे आणि तसेच यव यवतमाळ शहरामध्ये फुलेआम डाक्टर अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार चालू आहे जिल्हा चिकेसरराव उप अधीक्षक भूमिलेखन कार्यालय का, हो, का नगरपालिका राव की आता खुले बजार चालू आहे परंतु या सर्व निर्देशात आणून नये यांच्यावर काय कारवाई केली जात नाही हे आमचा मोठा प्रश्न आहे या या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि जे गोर गरीब शेतकरी कष्टकरी यांच्यावर तुम्ही लक्ष द्या आणि जेवढे यवतमाळ जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री या सोळा तालुक्यातले तर सर्व तालुक्यावर आपण ज्या पद्धतीने